गुरुकुल शैक्षणिक संकुलामध्ये आलेल्या सर्व डॉक्टर आणि आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वच इथं उपस्थित असलेल्या घटकांचं या गुरुकुल शैक्षणिक संकुलाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो प्रारंभी. कारण आजारी पडल्यानंतर डॉक्टरांना फोन करूया आणि डॉक्टरांची आठवण होते, मग रात्री अपरात्री अवेळी वेळी असं. परंतु एक जुलै आला की मला उठल्या उठल्या डॉक्टरांची आठवण होते. आणि मग मी काय करतो तर माझं फॅमिली डॉक्टर आमचे श्रीरंग जाधव सर, मग एकतर समक्ष जायचं किंवा फोन करायचं. मग सुद्धा मी प्राथमिक आरोग्य केंद्रात गेलो आणि येता येता शाब्दिक शुभेच्छा दिल्या. तिथं असणारे बाहेर स्टाफ, तिथं असणारे आपल्या आशा वर्कर्स, तिथले असणारे नर्स, हे सगळ्यांना भेटत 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 बाहेर आलो. मी म्हटलं माझा स्वार्थ आहे म्हणून मी असं करतो. ते म्हणले काय स्वार्थ आहे? तर म्हटलं तुमचा काही क्षण सहवास लाभला तर आमच्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. चांगल्या माणसांच्या सहवासात माणसं संस्कारक्षम होतात किंवा शिक्षक घडवतात म्हणून ही संस्कारक्षम पिढी तयार होते. तसं तुमच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्यांच्या सहवासात वावरलं तर सहवासानं सुद्धा आजार बरे होतात, असं माझं ठाम मत आहे जाधव सर. ह्याला कारण असं आहे की कोरोना काळात सरांनी सांगितलं ते खरं आहे की सकाळी घरातनं न सांगता आम्ही सगळी मंडळी बाहेर पडायची. समजा घरात जर बायकोने विचारलं कुणीकडे निघाला आहे, तर जरा एक कार्यक्रम आहे, माहिती घ्यायची आहे, बातमी करायची आहे. पण खरं तर इथले ग्रामसेवक, इथले मेडिकल ऑफिसर, इथले तलाठी, इथले सरपंच आणि अशी एक आमची पंधरा सोळा जणांची टीम होती की जी दिवसभर आम्ही गावात फिरायचो आणि प्रत्येक डॉक्टरांच्या दवाखान्यात जायचो, कोण आज पॉझिटिव्ह आहे का विचारायचं. आणि अशा ह्याच्यात अगदी जाधव सरसुद्धा पॉझिटिव्ह झाले होते, शिंदे डॉक्टर पॉझिटिव्ह होते आणि या सगळ्यांच्यात आम्ही वावरायचो दिवसभर. आता खरं तर त्या कालावधीत ह्यांचं योगदान बघितलं त्यावेळेला भीतीचं वातावरण इतकं होतं की ग्रामपंचायतसुद्धा कळक लावून ते सगळं रस्ता बंद करायचे आणि त्यात आत असणाऱ्यांना सगळ्यांना सेवा द्यायचं काम आशा वर्कर करायचे. मग त्याचं किती काय सगळं जे जे चेक करायला लागते ते करायच्या. फार मोलाचं योगदान खरं तर डॉक्टर तुम्ही मंडळींनी त्या त्या गावात, आता शिरशीचे डॉक्टर आहेत, आपण सगळे इथं आहात, प्रत्येकाचा नामोल्लेख करत नाही, परंतु आपण सगळ्यांनी जे योगदान दिलं की नाही की कुठेतरी समाजाप्रती त्याची जाणीव आजही अनेकांच्या ह्याच्यात आहे. गुरुकुल शैक्षणिक संकुलात आज शिबिराच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात. अध्यक्ष आमचे इथं पवारसाहेब उपस्थित आहेत. पवारसाहेब म्हणजे आमचं एक हौशी व्यक्तिमत्व आहे की त्यांना एखाद्याचं कौतुक करण्यात, एखाद्याचा सन्मान करण्यात त्यांना विशेष आनंद होतो. त्याला कारण असं आहे की आज तुम्ही आलाय तर म्हणजे तुमच्या सगळ्यांचा सत्कार करायचा. आमच्या सपकाळ मॅडम इथं आहेत आणि त्यांची टीम आहे सगळी. त्यांना म्हणले नुसतं मग सत्कार नको, तर विरंगुळा म्हणून थोडंसं मुलांचाही काही कार्यक्रम बसवा. मलाही माझ्याही लक्षात आलं की इथं आत किती पार्ट आहेत ते तुम्ही प्रत्येकाने ते दाखवले. म्हणजे आत्तापर्यंत वरचा भाग आहे का नाही मलाही माहिती नव्हतं, परंतु ते जे सगळं वर्णन केलं त्यातनं मलाही जाणीव झाली की आहे आपल्याकडे बहुतेक आपण व्यवस्थित हिंडतोय फिरतोय म्हणजे सगळे पार्ट व्यवस्थित आहेत. विनोदाचा भाग वजा केला तर लहान मुलांनी अतिशय प्रभावीपणे ते दाखवलं. आणि मी आमच्या शिरशीच्या डॉक्टरांना म्हटलं, महेंद्र सरांना, की सर म्हटलं तुम्ही रोजच ओ पी डीला आला की ते अडकवायचं गळ्यात आणि मग कुठे छातीवर ठेव, पोटावर ठेव, इकडे ठेव, तिकडे ठेव, आणि मग तुला काय झालं काय म्हणत म्हणत मग इंजेक्शन दे, गोळ्या घे, हे तुमचं दिवसभर चालू असते. अनेक किचकट विषयाचे पेशंट येत असतात आणि मग कुठंतरी एक दिवस जो तुमचा आहे डॉक्टर्स डे की तुम्हाला शुभेच्छा द्याव्यात, तुमचं ऋण व्यक्त करावं, तुम्हाला विरंगुळा मिळावा, आणि म्हणून गुरुकुल शैक्षणिक संकुलानं थोडासा वेळ झाला आपल्याला यायला, तरी पण ते काय वाटलं नाही, कारण आज तुम्ही दिवसभर या आवारात आहे. म्हणजे आम्हाला तर तीनशे पासष्ट दिवस पुढच्या एक जुलैपर्यंत काळजी करायचं काही काम नाही. एका वेळेला तुमच्या सगळ्यांचे पाय इथं लागले. सद्गुरू माऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीला ही जी कच्ची बच्ची सांभाळलेली असतात ही सगळी मंडळी सांभाळतात अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय चोखपणानं. तुम्ही जर फीचा चार्ट या शाळेचा बघितला तर महाराष्ट्रात सगळ्यात लोएस्ट दिसेल तुम्हाला. ना नफा ना तोटा या याच्यावर पाटील सर हे सगळे चालवलं जातं. आपले सतुभाऊ सुद्धा इथं बरेच वेळा आलेले आहेत. आणि तुमच्यावर आरोग्याची जबाबदारी त्यांनी का टाकली हे माझ्या लक्षात आलं तुमच्याकडे बघितल्या बघितल्या. म्हणजे तुम्ही जर एवढं धष्टपुष्ट असाल तर मतदारसंघ नक्की तुम्ही धष्टपुष्ट करणार. म्हणजे याची जाणीव मला तुमच्या बोलण्यातनं झाली. तुम्ही ज्या आश्वासक शब्दामध्ये तुम्ही ज्या विविध योजना सांगत होता त्याचा अनुभव सतुभाऊंच्या माध्यमातून अनेक वेळा निर्लेकरांनी घेतलेला आहे. आणि म्हणून तर भाऊंच्या गळ्यात या खेपेला जी विजयाची माळ पडली याचं सारं श्रेय तुमच्या ह्या सामाजिक उपक्रमांना जातं असं मला वाटतं. या गुरुकुल शैक्षणिक संकुलाच्या वतीनं आपण सगळ्यांना इथं आलेल्या वैद्यकीय सेवेमध्ये काम करणारे सगळे डॉक्टर, सगळे घटक असतील. मी आमच्या ते अवधूतकडे बघितलं, अवधूत दुर्वेळेंच्याकडे. मगाशी मी साहेबांना म्हटलं आमचे जे मित्र आहेत त्याचे डॅडी, आमचे ते मार्गदर्शक आहेत आमच्या शाळेचे, सेवानिवृत्त गट शिक्षण अधिकारी आहेत. अवधूतला म्हटलं तू पण यायचे, रणजित पाटील भेटले. खरं आता ही मुलं म- ही नवीन चेहरे आहेत, पण हे सगळे आपले घरचे मेंबर आहेत आणि त्यांना असं वाटलं की काही नाही, आपण नेरल्याचे शिबिर घेऊया, आधारच्या माध्यमातून घेऊया. आणि मग कर्मवीर भाऊराव असेल, आमची सावित्रीबाई फुले असेल, जी सी जी इंग्लिश मिडियम असेल, खरोखर तुम्हा मंडळींना मनापासून धन्यवाद. सगळ्या डॉक्टरांच्या मनापासून या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. आपण आज आलात आणि खऱ्या अर्थानं doctor day Jadhav sir, Kumar sir साजरा झाला. कारण डॉक्टर कुमार जाधव तर या कॅम्पसचे फॅमिली डॉक्टर आहेत, डॉक्टर श्रीरंग जाधव इथले फॅमिली डॉक्टर आहेत. केव्हाही रात्री अपरात्री नेहमी ते व्हिजिट देतात कुमार जाधव सर. अ, श्रीरंग जाधव तर त्यांना आम्ही कधी उठवत नाही असं टायमिंगच नाही. म्हणजे बऱ्याच वेळा ते एक वाजता झोपलेले असतात आणि दीड वाजता आमच्या कॅम्पसमधनं फोन जातो, डॉक्टर विनाविलंब सेवा देतात. खरं तर आपलं आपल्या ह्या सगळ्यांचं, आम्हा सगळ्यांच्यावर, समाजावर, समाज मनावर आपल्या सगळ्यांचं ऋण आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. डॉक्टर डेच्या आमच्या सगळ्या या विश्वात्मक परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.